नगर परिषद शाळा क्रमांक 8 व 9 यांच्या वतीने हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत सैनिकांना पत्र लिहिण्याचा उपक्रम घेण्यात आला. हा उपक्रम पाहत असलेल्या सर्वांचे हार्दिक स्वागत.
प्रिय सैनिक, आपणास माझा सादर प्रणाम. मी रिया बाळासाहेब जाधव, इयत्ता दुसरी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव नगर परिषद शाळा क्रमांक 9 तासगाव असे आहे. येत्या 2 दिवसावरच 15 ऑगस्ट म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन आलेला आहे. त्यानिमित्त आपणास पत्र लिहावे असे वाटले, म्हणून आपल्याबद्दलच्या माझ्या भावना या पत्रातून सांगत आहे. प्रथमतः तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही करत असलेल्या महान कार्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. देशाचे रक्षण करण्यासाठी तुम्ही स्वतःच्या प्राणाची पर्वा करत नाही हे पाहून खूप अभिमान वाटतो. तुमचे धैर्य, साहस आणि समर्पण पाहून खूप प्रेरणा मिळते. तुम्ही लवकरच घरी परत याल अशी माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
प्रिय सैनिक, मला पत्र लिहायला खूप आनंद होत आहे. तुम्ही दिवस रात्र देशाचे रक्षण करता, म्हणून मी न घाबरता दररोज शाळेत जाऊ शकतो. आज तुमच्यामुळे मी माझ्या घरात सुरक्षित आहे. मी माझ्या वडिलांबरोबर, मित्रांबरोबर आनंदाने राहतो. याचे कारण तुम्हीच आहात. तुम्ही जीवाची पर्वा न करता केवळ आमच्यासाठी हिमालयातील बर्फात, आसामच्या जंगलात, राजस्थानच्या वाळवंटात न चुकता, न थकता केवळ आमच्यासाठी राहतात. म्हणून मला तुमचा खूप अभिमान वाटतो. जय जवान, जय किसान. तुम्हीच तुमची काळजी घ्या. तुम्ही सुरक्षित तर आम्ही सुरक्षित. आता पत्र संपवतो. धन्यवाद. तुमचा छोटा मित्र ओम अजय जाधव, नगर परिषद शाळा क्रमांक 9 तासगाव, इयत्ता चौथी.
आदरणीय सैनिक काका, मी नगर परिषद शाळा क्रमांक 8 तासगाव सांगली या शाळेतील विद्यार्थी आहे. तुम्हाला हे पत्र लिहिताना.
माझ्या डोळ्यातून अश्रू आणि मनात अभिमान आहे. तुम्ही जीवाची पर्वा न करता देशाचे रक्षण करत आहात, म्हणून आम्ही सुरक्षित आहे. तुमचा
ऋण
ऋण शब्दात मांडता येणार नाही. तुम्ही सगळे सुखरूप आहात, राहावे हीच देवाकडे प्रार्थना. आपणास मनापासून सलाम. नाव शौर्य संतोष भोसले, शाळा नगर परिषद शाळा क्रमांक 8, तासगाव, सांगली, महाराष्ट्र.